जालन्यात ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी जाळण्याचा प्रयत्न झाला आणि यावेळी हा जरांगे समर्थकांचा कट असल्याची प्रतिक्रिया नवनाथ वाघमारेंनी दिली. दरम्यान तुमच्या घरात कुंकू लावायला माणूस ठेवणार नाही असं प्रत्युत्तर मनोज जरांगेंनी दिलंय.
खरं तर हा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे असेल, शरद पवारांच्या विरोधात असेल, कारण की सत्य बोलणाऱ्याच्या विरोधात असे कृत्य होत असतात. तुम्ही जर अशी दादागिरी आणि आमच्या गाड्या जाळण्याचा पर्यंत उभ्या गाड्या जर जाळत असेल तर आम्ही तुमच्यासुद्धा गाड्या आमच्या कार्यकर्त्यांनी जाळल्या तर मग तुम्ही आश्चर्य मानू नका. त्यामुळं तुम्ही असे चुकीचे कृत्य करू नका. माझी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती की ही हा गुन्हा जरांगेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, शमडा रोहित पवारांच्या नावाने, अजित पवारांच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की माझी गाडी मी ह्या लोकांच्या विरोधात बोलतोय आणि सत्य बोलतोय, जो ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय, ओबीसींचं अस्तित्व टिकवण्यासाठी बोलतोय, म्हणून यांनी हा केलेला कटकारस्थान नाही.
मी तरी काय असले कामच नाही कोणाचे घर जा गाड्या जाळण काय करण काय कर ना, रोख ठोक असते सगळं. असले धंदे मी करतच नाही. कोण म्हणलं पण ते कोण आहे आणि ते कोण आहे?
Navnath Waghmare ओबीसी आंदोलन.
मला वाटलं ते कालचा विषय झालेला विचारताय.
नाही नाही.
आणि त्याचं कोण जाळी, त्याचं जाळायला काय, माझ्या घराचं काय म्हणलं ते?
अं, जरांगे यांचं घर अं, जर जाळलं किंवा गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला पुन्हा काही म्हणू नका, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं.
हम्म. मी कुकू लावायला माणूस ठेवून का घरात एखादा? कुकू लावायला माणूस नाही फुटत मी कुकू लावायला. मराठींची अवलाद आहे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही. मग मग आम्हाला उगा खवळायचं नाही. आणि कोण आहे ते आम्हाला माहित आहे, सगळ्यांनी सांगितलं असं, ते म्हणलं असेल ते कोण त्यांनी सांगितलं असेल लोकांच्या घर जाळ्या म्हणून, दुसरं कोण सांगणार आहे? त्याला नाही तेवढा.